झाकण कुठे?
हा.
बाहेर आलो.
चावेल चावेल.
ते बारीक, ते बारीक.
मी काय म्हणतो, दुसरी घ्या बरं, दुसरी बरणी घ्या बरं.
त्याला जे आढळते त्यांना याचा डसल्या बी तर काही इफेक्ट नाही आहे.
हम्म.
लहान लेकरासाठी घातक आहे.
अरे तुला कसं भी वाटत नाही यार? अहो यार, कमी काम झाले.
16 वर्ष झाले आपल्याला या गोष्टी.
अरे बापरे.
हा जो आहे ना, लहान लेकरासाठी घातक आहे.
हा.
डसला ना लहान लेकराला एक तर संडास लागू शकते, डोकं जास्त दुखू शकतं.
आणि पाहिलं कोण होतं त्याला? छान आहे छान आहे.
पाण्यातलं आहे का ते?
हा, पाण्यातलं आहे, पाणी ओढ म्हणतात.
पण जास्त उडी मारतोय पण ते.
नाही.
कुदू, जास्त कुदू लागलं.
त्याला बी जो त्रास आहे ना आता सध्या, का कोणीतरी त्रास देऊ राहिला नाही, फक्त पकडेले हे त्याच्या मनात आहे किंवा कुठतरी काळ गुतेले, त्यामुळे तो आता सध्या काहीच इफेक्ट करू राहिला नाही किंवा डसून नाही राहिला. त्याला जर मी वरती दाबदूब केली ना, तो मला डसल.
कोणतं धाडस बाबा हे धरायचं. हे?
मला डसला बी तर फक्त जखमेचं जे इफेक्ट आहे तेवढंच इफेक्ट होईल.
अरे आवर.
<laughs>
नाही मावला तरी बसवू त्याला आता, कारण की आता जे आलं ते त्यात. झाकण कुठे?
हा.
बाहेर आलो.
चावेल चावेल.
ते बारीक, ते बारीक.
मी काय म्हणतो, दुसरी घ्या बरं, दुसरी बरणी घ्या बरं. बरणी दुसरी घ्या.
नाही, आता तो आता खवळला, तो आता खवळला तो. पहिले जो होता तो.
बरणी दुसरी घ्या.
गोणी द्यायची का?
नाही नाही, गोणी नाही चालणार, कारण एक गोणी दुसरं बसण्यासारखा नाही आहे. तरी बी याच्यातच बसवतो.
लहान आहे ते. हे? आणा बरं एक गोणी आणा बरं. का बरणी आहे का अशी?
लागन तर बरणी लागन आपण गोणीत नाही चालणार.
हा. अरे इकडे बी लक्ष नाही कर त्याच्यावर, रिकामी काम नाही करू, रिकामी सापडून देईल ती घाण. हा. अरे बापरे, ते तिथे देवाला न्यारा पडत नाही म्हणजे आपल्या याला पांढऱ्यावर न्यारा पडत. आता सरावं लागला, अचानक सरावं लागेल नाही.
अटॅक केलं नाही पण त्यानं आणखी.
हं?
अटॅक नाही केलं त्यानं अजून.
ही बरणी घेतो का?
नाही नाही,
घाबरतोय काय?
आता गेला तो.
गेलं.
घाबरणं पिल्लो.
मला त्याला त्रास देणार नव्हता, पण त्याने स्वतः त्रास घ्यायचा विषय केला.
कोणते काम आहे बाबा ये घाण.
<laughs> ते झाकण उघडून बरं तो.
ए, झाकण उघडून पाय ना एकदा.
झाला.
ते भरपूर मोठं आहे ते खरं.
सकाळपासून नुसतं भिजू राहिलो मी.
म्हणजे अजून
की आम्ही बोरगाव कासारी गेलो, तिथून घोणस आणला.
ते त्याच्याबद्दल सांग.
हा पानदिवड आहे. पानदिवड आहे. म्हणजे त्याचं नाव आहे, इंग्लिशमध्ये मला नाव येणार नाही त्याचं. हा पानदिवड आहे, हा बिनविषारी.
बिनविषारी.
हा बाय चान्स लहान लेकरासाठी घातक नाही होऊ शकत तो, म्हणजे जीव देत नाही किंवा जीव जात नाही त्याचा. लहान लेकराचा पण डसला ना तर थोडंफार इफेक्ट होतो लहान लेकराचा. बाकी आपल्यासाठी किती बी काही ते लगेच त्रास दिला त्याला बिनविषारीच म्हणल्या जाईल आणि तो त्रास देत नाही.
चालेल, ठीक आहे.
फक्त जेवढं बी बाकी साप आहे त्यांच्यात सगळ्यात रागीट साप म्हणल्यावर याचं नाव पहिले येतं.